दोन हजार चार साली सुरू झालेला आगरी महोत्सवाचा गजाबाजा जगभरात झाला कला साहित्य सांस्कृतिक शैक्षणिक सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करत आगरी समाजाचा झेंडा जगभरात रोवला अशा हिऱ्यांच्या या महोत्सवात जाहीर सत्कार केला जातो येत्या दहा डिसेंबर पासून डोंबिवली पूर्वेकडील आगरी महोत्सवाचे उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात येणार आहे अशी माहिती आगरी युथ फोरमचे अध्यक्ष गुलाब वजे यांनी डोंबिवलीत शुक्रवारी सहा तारखेला पार पडलेल्या पत्रकार परिषदेत दिली आगरी महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे આગ્રી સમાજા જ્યેષ્ઠ નેતે માજી ખાસદાર રામજેઠ ઠાકુર માજી મંત્રી જગન્નાથ પાટીલ જ્યેષ્ઠ સામાજિક નેે દશરથ પાટિલ માજી કેન્દ્રીય પંચાયત રાજ્યમંત્રી કપિલ પાટિલ માજી મંત્રી ગનેશ નાઈક ખાસદાર સુરેશ મદ્રે खासदार संजय दिना पाटील खासदार डॉ श्रीकांत शिंदे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत आगरी महोत्सवाची अधिक माहिती देताना गुलाब वजे म्हणाले की महोत्सवात लाडकी बहिणी असून त्या दिवशी रंगमंचापासून सर्व व्यवस्थापन महिलांकडे देण्यात येणार आहे एखाद्या धार्मिक कार्यक्रमात पौराहित्य करणाऱ्या गुरुजींच्या मंत्रांना महत्व असते तेवढेच महत्व लग्न सोहळ्यामधील धवल्याला असते समाजातील महिला या धवला गीतांचे मौखिकरित्या संवर्धन करत असते अशा लग्न सोहळ्यांमधील धवल्या गाणाऱ्या लाडक्या बहिणींच्या मुलाखतीच्या कार्यक्रमाला धवल्या आग्री पौराहित्य आयोजित केले आहे श्री ज्ञानेश्वर महाराज गुरुकुलमध्ये आध्यात्मिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थी यांच्या टाळ मृदुंगाच्या गजरात हरिपाठाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे गीतकार स्वर्गीय अनंत पाटील यांच्या स्मृतीला उजाळा मुलाखतपर कार्यक्रमात समाजातील प्रसिद्ध गायकांच्या सहभाग असणाऱ्या आगरी गावातील भाव सौंदर्य या मुलाखतपर कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमात प्रसिद्ध गायक जगदीश पाटील बिग बॉस फेम दादूस संतोष चौधरी गायक योगेश अग्रवाल रॉक सिंगर सपना पाटील बदामाचा बादशाह सुजित पाटील याचा सहभाग असणार आहे विसावा अखिल भारतीय आगरी महोत्सव दहा डिसेंबर ते सतरा डिसेंबर पर्यंत साधारण महाराष्ट्रात संपूर्ण डोंबिवली येथे संपन्न होत आहे यामध्ये आजपर्यंत सर्व जनतेचं लक्ष लागलेला होता त्याची आज दहा तारखेला सर्वांना त्याची माहिती देण्याचं कारण आज ही पत्रकार परिषद होती या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राच्या सर्व भागातील लोक येत असतात आणि त्याचबरोबर तिथे भागही घेत असतात आणि इथे येणारा जो लोक आहे करु मंडळी आहेत त्यांना सुव्यवस्था असावी त्याचबरोबर त्यांना ही माहिती द्यावी की इथे असणारा कार्यक्रम कुठल्या कुठल्या प्रकारचे आहेत या माध्यमातून त्यांना आमचं कर्तव्य ते आपण आम्हाला प्रकारे करतात त्याचबरोबर आहे इथे जे काही दररोजचे जे काही कार्यक्रम होतात हे समाजाला किंवा साहित्य क्षेत्रामध्ये सर्व क्षेत्रामध्ये असलेले धरून आपण करत असतो आणि निश्चितच त्याचा फायदा संपूर्ण जनतेला होत असतो हा कार्यक्रम ऍट अ टाइम लाईव्ह कार्यक्रम असल्यामुळे साठ ते सत्तर लाख लोक बघतात आणि निश्चितच त्याचा संपूर्ण उपयोग त्या अग्निमोत्साच्या प्रसुतीसाठी होते आणि त्यांना माहिती आज वीस वर्ष होत आहेत वीस वर्ष मध्ये जे काही कार्यक्रम आम्ही लाभले आपण हे साध्य होतं म्हणजे एकच तुम्हाला सांगू इच्छितो की जेव्हा नव्वद अखिन भारतीय साहित्य संमेलन आपण भरवलं गेलं महाराष्ट्रामधील डोंबिवली सारख्या साहित्य mm -hmm. क्षेत्रामध्ये त्यावेळेला एकशे चाळीस वर्षामध्ये डोंगिली कल्याण मध्ये साहित्य संमेलन भरण आहे पण ते करण्यासाठी हिंमत आम्हाला दिली की अग्रमत्वानी दिली त्याच्यामुळे हा एक मोठा पुरावा सायक अचीव्हमेंट आहे ना आता याच्या बाबतीमध्ये आम्हाला पूर्णपणे जाणकारी नसल्यामुळे आम्ही आताच विषयी काही बोलणं बरोबर नाही त्याची जाणकारी काय नक्की काय तर कोर्टातला निर्णय आणि माहिती मगाची सांगितली मी कोर्टाचा निर्णय असतो तो कसा आहे ते बघित बघितल्याशिवाय परंतु याच्या आधी आम्ही अगदी करून या संस्थेने कल्याण डोंबिवली मधल्या अठ्याहत्तर हजार बांधकामांचा मसा इश्यू झाला होता त्यावेळेला सर्व पक्षातील त्या कालचे जे काय आपल्या नेते होते त्या लोकांनी एकत्र बोलून वेगवेगळे बैठक घेऊन सरकारमध्ये परिस्थिती मांडली आणि त्यावेळेला सरकारने मदत केली त्यावेळेचे मुख्यमंत्री देशमुख होते आणि त्यांनी या बाबतीमध्ये अगियार कमिटी हे नेमली गेली आणि आज अगियार कमिटी या कॉर्पोरेशन मध्ये कुठे आहे ते मला माहित नाही पण अगियार कमिटी नेमण्याचा प्रमुख या सगळ्या मंडळ सुद्धा त्या आता मी मागण्या त्या दिवशी समजेल तुम्हाला काय असेल ते तर मागण्या तर असणारच आहेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कुठल्याही कोणी आजारी असता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्याला महत्व आहे आणि त्यांच्या माध्यमातून समाजाचे प्रश्न सुटले पाहिजेत तुम्� कल्याण डोंबिलीकरणचे सुटले पाहिजेत तेव्हा आपण त्यांना काय मागण्याचं हे आम्ही आता समोर आहेच आमच्या पण त्यावेळेस तुम्हाला बातमी त्यावेळेला देणार नाही